दादरमधील छत्रपती शिवाजी पार्क मैदान येथील मातीमुळे निर्माण झालेल्या धुळीचा नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. ही समस्या जोपर्यंत प्रशासन सोडवत नाही तोपर्यंत आम्ही कोणत्याही प्रकारचं मतदान करणार नाही, अशी कठोर भूमिका येथील स्थानिक रहिवाशांनी घेतलेली आहे. आणि याच संदर्भात स्थानिक रहिवाशांसोबत संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी भूषण शिंदे यांनी, आपण पाहूया.
मुंबईतील छत्रपती शिवाजी पार्क मैदानामध्ये सध्या धुळीचं साम्राज्य पसरलेलं आहे. या धुळीमुळे अनेक नागरिक त्रस्त झालेले आहेत. आपण पाहू शकता एकंदरीत संपूर्ण धूळ सध्या जी आहे या धुळीमुळे अनेक नागरिक त्रस्त झालेले आहेत आणि नागरिकांनी सध्या भूमिका घेतलेली आहे, अत्यंत महत्त्वाची भूमिका आहे. जोपर्यंत ही समस्या प्रशासन सोडवत नाही तोपर्यंत आम्ही मतदान करणार नाही अशी भूमिका यांनी घेतलेली आहे. आपल्यासोबत काही नागरिक आहेत, इथले रहिवासी आहेत, इथले स्थानिक रहिवासी आहेत, त्यांनी ही भूमिका घेतलेली आहे. आपण त्यांची थेट बातचीत करणार आहोत आणि एकंदर त्यांचं म्हणणं जे आहे आपण जाणून घेणार आहोत. दादा, काय सांगाल, एकंदर धुळीचं साम्राज्य पसरलेलं आहे, तुमची ही तक्रार आहे, अनेक वर्ष झाली तक्रार आहे आणि सध्या तुम्ही एक, एक वेगळी भूमिका घेतलेली आहे निवडणुकीसंदर्भात, काय भूमिका आहे, काय म्हणणं आहे तुमचं?
बेसिकली दहा ऑलमोस्ट दहा वर्षापासून हे रेड सॉईल इकडे डंप केलेलं आहे आणि दोन हजार एकोणीसमध्ये जास्ती ऑलमोस्ट चारशे आठशे मातीचा ट्रक्स येऊन इकडे डंप केलेलं रेन हार्वेस्टिंग प्रोजेक्टसाठी. बट he G red soil आहे ही हॅझार्डस आहे. ही जी पार त्याची जी पार्टिक्युलेट असतात, स्पेसिफिकेशन्स असतात, ती फ्लोट होतात आणि फ्लोटमुळे रेस्पिरेटरी जी डिझॉर्डर्स आहेत लाईक अस्थमा, ॲलर्जी, ब्रॉन्कायटिस हे शिवाजी पार्क आणि शिवाजी पार्कच्या आजूबाजूच्या रेसिडेंट्सला खूप प्रमाणात ह्या दोन चार वर्षामध्ये झालेले आहेत.
ही धूळ इथे आणलेली आहे, घातलेली आहे, ओरिजिनल मैदानाची ही सॉईल नाही, ही आणून घातलेली आहे. कित्येक वर्षामध्ये वर्षातनं दोन वेळेला ही इकडे येते आणि ही सॉईल नंतर संपूर्ण पावसाळ्यामध्ये मैदानभर पसरते आणि तिथून ती हवेमुळे उडत असते आणि त्याचा त्रास परिसरातील सगळ्या लोकांना होत असतो. त्यामुळे आम्ही सगळे प्रयत्न करून देखील हे होत नाही आहे, तेव्हा आम्ही ठरवलं बहिष्कार करायचा.
रहिवासी जे आहेत ते धुळीमुळे त्रस्त झाले आणि प्रशासन इकडे लक्ष देऊन ही समस्या सोडवणं अपेक्षित आहे. कॅमेरा रोहित भूषण शिंदे, Lokshahi Marathi, Mumbai.
Lokshahi Marathi, ऐका, पहा, जागरूक रहा.